पंधराशे मध्ये.
पंधराशे रुपये त्यात आहे. हे बघा, फक्त अकराशे पन्नास, पण आपल्याला आता हे सोळाशे रुपयात बसतं.
वाव,
चाललेलं पंधराशे पन्नास रुपये फक्त.
फक्त
हे फक्त सत्तावीसशे जे बनवले आहेत ना ताई, तसंच राहणार, फक्त हे लाईट वेट राहणार.
हम्म हम्म ओके.
गोंडे आणि ब्लाऊज हे कलर.
वाव. आज आपण sahmsundarmundada यांच्या शॉपला भेट दिलेली आहे. रविवार पेठ पुणे येथे शॉप आहे. शॉपचं लोकेशन आहे रविवार पेठेतील रांका ज्वेलर्सच्या मागच्या बाजूला हिर ब्युटी सेंटरच्या शेजारी. तुम्हाला लाकडी जिन्यानी वर पहिल्या मजल्यावर जायचे, उजव्या हाताला वळायचं आहे. आपल्या पुण्यातील सर्वात जुनं आणि होलसेल शॉप आहे. किरकोळ खरेदी होलसेल भावात आपण इथं करू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत रविवार पेठेतील sahmsundarmundada यांच्या शॉपमध्ये. होलसेल शॉप आहे आणि तुम्ही किरकोळ खरेदी होलसेल भावामध्ये इथं करू शकता. ते जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे त्यांनाही हे पॅटर्न अगदी स्वस्त दरात उपलब्ध राहतील.
आपण आज लगन सराच्या हिशोबाने नवीन व्हरायटी घेऊन आलेलो आहे. मध्ये एकदम जबरदस्त पॅटर्न आहे बघा. हे तसा रिटेल प्राइस आहे ते पंचवीसशे ते बावीसशे पर्यंत विकलं जातात, पण आपल्याला होलसेल दरामध्ये तुम्हाला पंधराशे रुपयाला बसेल अशी व्हरायटी आहे.
फक्त आणि फक्त पंधराशे मध्ये.
हा, पंधराशे रुपये. त्यात तुम्हाला असे बॉर्डर व्हेरिएशन राहणार आहे. हे बघा, हा हे बघा, रेग्युलरला जे कसं आहे टिपिकलला जे नाजूक बुट्टे वगैरे असतात त्या हिशोबाने हे सगळं फॅन्सी बुट्टा राहणार.
सुंदर.
बॉर्डर स्टाईल वेगळा राहणार, पॅटर्न वेगळा राहणार, कलर रेंज मिळतील. मी फक्त आता याच्यातला एक एकच पीस दाखवणार, नंतर बाकी तुम्हाला व्हरायटी बघता येईल त्याच्यात.
ओके, हे सगळे पंधराशेचे आहे ना? आता खाली पाहिले.
कुठला हे दोन पंधराशेच्या रेंजमधले आणि हे त्यातला अजून कमी रेंजमध्ये, ज्यांना बॉर्डर वगैरे नको असते, बॉर्डरलेस पॅटर्न, त्यात पण तुम्हाला दोन ते तीन डिझाईन राहणार.
ओके. ओ ओके.
पॅटर्न एकदम एक्सक्लुझिव्ह आहे. हे बघा, फक्त अकराशे पन्नास रुपये.
वाव, फक्त आणि फक्त अकराशे पन्नास.
हो, क्वालिटी एकदम बेस्ट राहणार, प्युअर सिल्क टाईप लुक येणार, मस्त व्हरायटी आहे आणि सॉफ्ट येईल कपडा.
सुंदर व्हरायटी. लग्न लग्न सराईत नवरीला अगदी सणावाराला घालायला घ्यायला अगदी छान आहे.
हा, फॅन्सी व्हरायटी आहे. हे बघा, हे एक प्रकार फॅन्सी मध्ये
वाव,
सिल्क आहे, लिचा सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट आणि स्मूथ राहणार. बुट्टी स्टाईल नवीन आलेले आता याच्यात.
खूप सुरेख.
तीन प्रकारे बुट्टी राहणार, मीनाकारी काम पूर्ण. आणि हे बघा, हे गोल्डन पल्लू, ऑल ओव्हर अशी नाजूक बॉर्डर.
वाव, मोती मोती कलर.
हे बघा, नाही याच्यात तसं सहा कलर येतील मॅडम. कलर रेंज पण दाखवतो.
ओके,
हे बघा, यात दोन डिझाईन आहे, कलर रेंज ही राहणार. हे बघा,
म्हणजे तुला डार्क कलर हवे असतील तरी खूप सुंदर आहेत, खास लग्न सराईचे.
डार्क लाईट दोन्ही कलर चार्ट आहे त्याच्यामध्ये.
वाव,
तो हे हे तसं पंचवीसशे रुपयाचा आयटम आहे, पण आपल्याला आता हे सोळाशे रुपयात बसते.
फक्त आणि फक्त सोळाशे.
सोळाशे रुपये.
खूप सुरेख पॅटर्न आहे आणि मार्केटमध्ये हा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्याच त्याच साड्या तुम्हाला बघून कंटाळा.
हे बघा, त्यातला हा एक डिझाईन आहे, तो एक डिझाईन आहे आणि ही कलर रेंज राहणार आहे.
खूप सुरेख आहे, खूप छान आहे.
सात कलर रेंज आहे, मस्त पॅटर्न आहे बघा.
आता याच्यामध्ये बुट्ट्या ज्या आहेत त्या अशा उभ्या पद्धतीच्या आहेत, तर ती बघू दादा एक मिनिट.
हा, याच्यात तुम्हाला हा एक डिझाईन आहे.
बघा, ज्यांना मोठे बुट्टे हवे असतील त्यांच्यासाठी ट्री पॅटर्न मध्ये आणि कापड एकदम लाईट वेट आहे,
हा, फॅन्सी जरासा बुट्टा पाहिजे असेल तर ह्या टाईपमध्ये दोन डिझाईन. हा, लिचा क्रेप म्हणतात त्याला.
खरंच छान आहे.
खूप छान साडी आहे, गरज नाही, काही गरज नाही.
इस्त्रीची वगैरे काही गरज नाही, कसंही धुवा कसंही वापरा, रफ अँड टफ साडी, मस्त.
सॉफ्ट आणि लाईट वेट.
फक्त आणि फक्त रेंज काय म्हणाला?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये.
टिश्यू मुनिया पैठणीमध्ये
हो मस्त,
सध्या हे बाजारात त्याची खूप ट्रेंड आहे. हे बघा, जबरदस्त पॅटर्न आहे, खूप छान क्वालिटी आहे. याच्यात प्युअर आर्ट सिल्क सगळे येतात.
वाव,
आता हे बघा, ही रिटेलला तसं अडीच ते तीन पर्यंत याची विकले रेट जाते.
ओके.
हा, आणि आपण आण- आणलेलं पंधराशे पन्नास रुपये फक्त.
फक्त
डबल मुनिया आहे.
आणि मेन म्हणजे विविंग केलेलं आहे.
हा, पूर्ण विविंग मध्ये राहणार,
सुंदर सुंदर पॅटर्न. पैठणी पण सोबर पैठणी.
सोबर सोबर. त्यात एक असं लोटस मध्ये
ओके,
खूप छान प्रकार आहे बघा. आता जे बाजारात जे ट्रेंड आहे ते लोटसची ट्रेंड आहे बघा.
खूप सुरेख आहे हा पण.
म्हणजे जे आपण प्युअर मध्ये जे बघतो तीस आणि पस्तीस हजार रुपयाचा, ते आपण सेमी मध्ये आणलेलं आहे, सॉफ्ट सिल्क मध्ये.
हम्म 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 ओके.
त्याला ऑल ओव्हर अशी नाजूक बुट्टी, पूर्ण पिकॉक आणि ह्याचा डिझाईन आहे बघा फ्लावर.
ही जी रेंज आहे ही काय राहणार आहे?
कुठला?
ही आता आपण बघतोय लोटस लोटस वाली
हे फक्त सत्तावीसशे रुपयाला बसेल.
सत्तावीसशे रुपये. सुंदर
आणि कॉन्ट्रास्ट ओनली लोटस मध्ये.
पल्लू बघा किती गोड आहे, मस्त.
पल्लू बघा, गंधर्वाचा पल्लू दिलेला आहे. खूप छान साडी आहे,
वाव, खूप सुरेख आहे. अंगावर नेसली की विचारणार कितीची साडी आहे आणि रेंज काय असणार आहे याची?
खूप सॉफ्ट साडी आहे. कुठला?
ही साडी आता आपण उघडतोय.
हे तसा पाच साडेपाचचा आहे, पण आता पस्तीसशे रुपयाला आहे.
हा, गंधर्व पल्लू पैठणी,
हम्म. म्हणजे जसं हे नवरी मुलीला वगैरे किंवा कुणाला दुसऱ्या लग्नात वगैरे घालायला खूप छान पॅटर्न आहे.
खूप सुरेख. यामध्ये कलर शेड डार्क वाली पण येते का?
सात ते आठ कलर प्रत्येक याच्यात राहणार आहे, कारण व्हिडिओमध्ये आम्ही सगळे कलर दाखवू शकणार नाही.
ओके, नाही, हा पेस्टल कलर आहे, पिस्ता कलर.
पेस्टल येणार, डार्क पण येणार. हे बघा, अशा प्रकारे डार्क वगैरे येतील, रेड, राणी, मेजंटा असे कलर पण असतात.
ओके ओके, मस्त,
हे
सुंदर सुंदर पॅटर्न आहे एकदम. पेस्टल पण आहे, डार्क शेड पण आहेत आणि रेंज खूप स्वस्त आहे.
दोन्ही कॉन्सेप्ट राहणार आहे.
मस्त व्हरायटी.
धर्मावरमचे पॅटर्न.
धर्मावरम.
धर्मावरममध्ये हे चंद्रकोर बुट्टी आहे, खूप छान साडी आहे बघा,
ओके, आणि बुट्टी एकदम नाजूक आहे, ज्या मैत्रिणींना नाजूक.
नाजूक नाजूक राहणार आहे.
आणि ब्लाउज पीस ब्रोकेटचं दिलेलं आहे, मस्त.
हे ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे आणि पल्लू रिच येणार.
खूप छान साडी दिसेल, तुम्हाला ओपन करून दाखवूया.
हे बघा,
सेल्फ मध्ये आहे,
सेल्फ सेल्फ आता सध्या सेल्फची फॅशन आहे आणि ह्या कलरची पण ट्रेंड आहे आता.
खूप सुरेख, खूप छान. पल्लू पण बघा किती गोड दिसतो.
इंडिगो ब्लू म्हणतात त्याला, कोण ऑलिव्ह ब्लू म्हणतात, इंडिगो ब्लू म्हणतात.
वाव, खूप छान.
हे बघा, हे रेंज सगळे तुम्हाला पाच साडेपाचच्या रेंजचे आहेत.
आणि रेंज काय जाणार ही? ओके,
हे सगळे बत्तीसशे तीन हजारच्या रेंजमध्ये आपल्याला मिळेल.
किती सुरेख. प्युअर सिल्क मध्ये जो पॅटर्न बघतो आपण तसा पॅटर्न आहे.
प्युअरचंच लुक राहणार आहे. सेम मध्ये जर तुम्हाला प्युअर पाहिजे असेल तर प्युअर पण मिळतात दहा ते बारा हजारच्या रेंजमध्ये.
ओके,
बघा, त्यातलं हे एक कॉन्सेप्ट नवीन कॉन्ट्रास्ट मध्ये
ओके,
हा पण रिच लुक आहे आणि कलर नवीन आहेत सगळे याच्यात, कॉमन कलर नाही आहे.
वाव वाव, खरंच छान आहे.
हे जे बॉर्डर स्टाईल बघा, कपडा एकदम स्मूथ राहणार.
आणि मला वाटतं फिरता कलर येतो.
हा सगळं फिरता कलर, फॅन्सी कलर्स.
हा पण असाच तीन साडेतीनच्या घरातच येतो का मॅम? हे दे. हे ही रेंज काय येते?
कुठला हे मी तुम्हाला दा-, दाखवतो ना आता, हे हे सगळे नॉर्मल रेंजचे आहेत, तीनच्या आसपासमध्ये, तीन बत्तीसशे.
ही आता आपण बघतोय. खूप छान आहे,
हे बघा साडेतीन चार.
खूप छान साडी आहे, मस्त पॅटर्न आहे.
टोटली आपण जे आहेत ना, आता याच्यामध्ये एक दोरा प्युअर राहणार आहे, एक दोरा सेमी राहणार आहे.
ओके ओके हा
पूर्ण जर प्युअर घ्यायला गेला आपण सतरा ते अठरा हजाराच्या रेंजमध्ये जाते, त्यात आपण सेमी बनवून घेतलेले आहे, म्हणजे एक दोरा प्युअर टाकून बाकी सेमी टाकलेलं आहे, म्हणून ते ही रेंज हा पूर्ण प्युअरचं प्युअरचंच लुक येणार.
ओके हा हा अच्छा. लुक आपल्याला पूर्ण प्युअर सारखं येतंय.
आता कलर रेंज बघा ना मॅडम, colour range combination art silk मध्ये ही कलर रेंज आणि कॉम्बिनेशन बसत नाही.
हम्म हम्म बरोबर आहे, बरोबर आहे.
जसं की बाजारात लोक व्हिडिओ करतात की आपण दोन हजाराची साडे हजार रुपयाला देतो, तसं काम आपल्याकडनं प्युअर होलसेल रेट लागेल.
आणि जे काय आहे तुमच्या समोर आहे बघा, पॅटर्न खरंच सुरेख आहे, क्वालिटी बेस्ट असते.
हम्म
आपल्या इथून तुम्ही साडी नेली तर नक्कीच तुम्हाला चार जणी विचारणार असे पॅटर्न तुम्हाला इथं बघायला मिळतात. सुंदर व्हरायटी आहे.
नाजूक आहे, बॉर्डर स्टाईल वेगळी आहे.
कलर रेंज बघा किती युनिक आहे,
हे बघा, नेसल्यावर कोण म्हणणार नाही की यार यांची साडी आहे.
मस्त. फक्त तीन साडेतीनच्या घरामध्ये बसेल.
हो, हे गंधर्व बॉर्डर मध्ये पूर्ण मीनाकारी बुट्टी राहणार, फॅन्सी बॉर्डर आहे.
ओके,
हे बघा घुमर बुट्टा आहे, खूप छान पॅटर्न आहे, ऑल ओव्हर अशी राहणार, सिल्क छान आहे,
वाव,
सेमी प्युअर मिक्स आहे. हे बघा
सुंदर, वा मस्त.
खूप जबरदस्त पॅटर्न आहे बघा.
ही रेंज काय असणार आहे?
हे जे टोटल आपण जे बनवले आहेत ना ताई, हे सगळे प्युअरचे कॉपी आहेत.
हम्म हम्म ओके,
हे पंधरा सोळाचे रेंजचे आहेत, हे आपण सगळे तीन साडेतीनच्या रेंजमध्ये आणलेले आहे.
हो,
हो, आणि कापड बघा, हो कापड बघा एकदम सॉफ्ट आहे आणि याला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
ओ वा, सगळ्यांना हाऊस करता यावी. शाईन बघा त्याच्यावरच, क्वालिटी बेस्ट आहे.
आणि हे
म्हणजे आता दादा सांगतायत तेव्हा मला कळतंय, नाहीतर अशी पाहिला तुम्ही नजरेने पाहिली तर म्हणणार ही प्युअरच आहे. शाईन वगैरे मस्त आहे,
नेसले, हे बघा जेव्हा तुम्ही वेअर करणार लोकांना काही कळणार नाही की सेमी आहे का प्युअर आहे, नेसल्यावरती प्युअरच वाटणार पूर्ण.
खरंच मस्त पॅटर्न एक नंबर.
कारण एक दोरा प्युअर कतानची व्हरायटी दाखवतोय, बघून घ्या एकदम.
ओके
यात डिझाईन कलर व्हेरिएशन राहणार आहे, फक्त मी आता दाखवताना एक एक पीस दाखवणार.
हम्म ओके. यामध्ये पेस्टल आणि डार्क दोन्ही कॉम्बिनेशन येतात आणि डिझाईन्स अनलिमिटेड आहेत आपण.
दोन्ही दोन्ही शेड राहणार, दोन्ही शेड राहणार. आता आहे ना एक पाच ते सहा डिझाईन दाखवतोय आणि एकदा कलर चार्ट पण दाखवून देतो.
ओके ओके.
हे बघा हे अशी कुठला याच्यामध्ये आपल्याकडे एकवीसशे पासून ते तुम्हाला पाच पर्यंत व्हरायटी राहणार, पाच ते साडेपाच पर्यंत, एकवीसशे पासून.
ही रेंज काय येते आपल्याला, ही जी आपण बघतोय कतानमधली? ओके ओके. आता आपण ही जी बघतोय ही कशी बसेल?
हा सत्तावीसशे रुपयाला बसतो फक्त, दाखवतो.
मला एक उघडून दाखवा ना. आता याला सिरोजगी वर्कचं पूर्ण काम केलेलं आहे
पूर्ण सरस्की आहे आणि कतान सिल्क आहे, सॉफ्ट आणि कतान.
आणि वेलबुट्टा शेवटपर्यंत दिलेला आहे बघा.
हा,
हा पूर्ण विविंगचं काम आहे, पल्लू भरलेला आहे, सुंदर आहे, म्हणजे बनारसी सारखं लुक देत हे.
ज्यांना प्युअर शालो वगैरे ज्यांना नको असेल त्यांना ही पण तुम्ही लग्नात वापरू शकता, अशी क्वालिटी आहे.
हा आणि
त्यात तुम्हाला असे व्हरायटी वेगवेगळे, डिझाईन्स वेगळे, पेस्टल कलर पॅटर्न वेगळा, डिझाईन वेगळा, लुक वेगळा,
ओके, पेस्टल कलर मध्ये रेंज वाढली की त्याच्यामध्ये काय काय व्हेरिएशन्स येतात. ब्लाऊज हेवी होतं किंवा
ब्लाऊज हेवी राहणार, काम वाढणार, ते सरोस्की वाढणार. हे बघा आता ह्याची ब्लाऊज ब्रॉकेटचा दिलेला आहे.
मग याचं थोडंसं रेंज याच्यापेक्षा जास्त असेल.
हो हो, थोडंसं जास्त पण नाही,
खूप सुरेख.
साडेतीनशे रेंजमध्ये हे पण बसते.
ओके,
हे बघा हा पण एक पॅटर्न.
खूप सुरेख.
आता हे झाले डस्टी कलर रेंज, हे झाले डार्क कलर रेंज, हे पेस्टल कलर रेंज, असे कलर रेंजचे व्हरायटी मिळणार तुम्हाला.
ओके ओके, पेस्टल म्हणजे तिन्ही कलर रेंज आपण कव्हर करू शकतो.
हो,
बघा एकदम छान टोमॅटो कलर आहे.
म्हणजे ज्यांना इंग्लिश कलर पाहिजे इंग्लिश कलर, यात थोडासा वेगळा कलर राहणार, यात थोडेसे वेगळा कलर राहणार आणि ह्याचे ब्लाऊज सगळे फॅन्सी राहणार.
वाव, ब्रोकेटच दिलेलं आहे.
हो, ब्रॉकेट आणि विथ.
हेवी म्हणजे ब्राईटच्या हिशोबानेच आहे हा पूर्ण पॅटर्न.
हो, म्हणजे त्यांना वेल वगैरे नको असेल तर मग असे बुट्टी प्रकारमध्ये, बुट्टी विथ स्कर्ट बॉर्डर, स्कर्टला नाजूक जाल आहे.
हम्म ओके, सुंदर.
हे बघा सोबर तीन हजार सहाशे रुपये फक्त.
सिंपल मध्ये हवा असेल तर ही तीन हजार सहाशे.
हम्म. तसा हे जे हे बघा माझा हे होलसेल रेट सांगतोय मॅडम मी, म्हणजे जे आपण दुकानदाराला ते विकायला देतो त्या रेटमध्ये देतो, सिंगल साडी देतो.
हा, त्या रेटमध्ये आपण सिंगल साडी विक्री करतो. म्हणजे काही मैत्रिणी म्हणतील आम्हाला इथं सिंगल साडी होलसेल भावात मिळते का, तर हो नक्कीच मिळते.
हम्म. हे सगळं फॅन्सी कॉन्सेप्ट आहे मॅडम,
ही रेंज काय आहे?
हे सगळं तेच रेंजमध्ये आहे.
वाव,
तेवीसशे पासून एकवीसशे पासून तर तुम्हाला पाच पर्यंतचे रेंज आहे.
पल्लू मस्त.
आता ही बघा ही कितीची आहे, फक्त एकोणतीसशे रुपये.
आपण तीन हजार क्रॉस केलेलेच नाहीयेत अजून, मला वाटतं तीन साडेतीन मध्येच आपण बघतो.
साडेतीनच्या पुढे आपण गेलेलोच नाही अजून.
खूप सुरेख पॅटर्न कव्हर करतोय बघा मैत्रिणींनो, म्हणजे कमी.
हे डार्क चार्ट मध्ये कॉपर जर आहे डार्क कलरची.
वाव, मस्त. फुल सिरोजगी वर्क केलेलं आहे पल्लूवर आणि वेल नाजूक नाजूक वेल आहे ह्याच्यावर.
त्याच्यात पण कसं आहे, आता हे कॉपर जर आहे, हे गोल्ड जर आहे, हे रोज गोल्ड आहे, तो सिल्वर गोल्ड आहे.
हम्म हा बरोबर, हे तिन्ही काठ वेगवेगळे दिलेले आहेत.
यात पण असं प्रकार वेगवेगळे आहेत बघा.
ब्राईड असताल तर
हा, याच्यात कलर रेंज पण मिळतील मॅडम, रेड राणी वगैरे कलर रेंज पण मिळतील, पॅटर्न पण वेगवेगळे, सॉफ्ट आणि सोबर.
मस्त आहे, सुंदर आहे बघा पॅटर्न. वाव, काठ बघा किती सुरेख दिलेले आहे आणि किती छान मोठा बुट्टा आहे. सुंदर साडी,
आता हे बघा फक्त एकोणीसशे पन्नास रुपये,
काय मस्त पॅटर्न आहे.
फक्त एकवीसशे रुपये.
वाव.
किती गोड पॅटर्न आहे बघा. पल मेन म्हणजे याचा बुट्टा बघा, मी तुम्हाला झूम मध्ये दाखवते.
बुट्टा फॅन्सी आहे हा ताई, टिपिकल बुट्टा नाहीये,
बुट्टा बघा किती सुरेख आहे. आणि साडी अंगावर
नाजूक असं पानांचा बुट्टा आहे. ऑल ओव्हर अशी आहे, पदराला गोंडे. आणि जे तुम्हाला एकदा पॅटर्न दाखवला होता त्यातला एक कलर रेंज दाखवतो, एकदा बघून घ्या.
हम्म कलर रेंज खूप मस्त आहे.
हे maroon colour, pure maroon colour
wow, खरंच छान आहे.
आणि हा चेरी रेड,
वाव,
हे कलर रेंज राहणार आहे.
हम्म
प्रत्येकाची मी कलर रेंज नाही दाखवू शकणार कारण खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून मी शॉर्टमध्ये फक्त प्रत्येकाची व्हरायटी दाखवतो एक एक.
खूप सुरेख आहे. नक्की प्युअर कतान सिल्क. ही चापून बसते साडी एकदम.
एकदम पातळ राहणार साडी हे,
घडीच बघा किती चापून बसलेली आहे.
खूप प्युअर कतान आहे, मस्त पॅटर्न आहे बघा, ओरिजिनल कतान सिल्कमध्ये. आता हे रिटेलला आपण जेव्हा सप्लाय देतो ना, हे सात साडेसातशे रेंजमध्ये विकतात ताई.
हा ओ, आणि आपण काय रेंज घेतली?
आपण देणार आहे तीन हजार सातशे रुपयाला.
वा, निम्म्या रेटनीच म्हणतोय आपण हा पूर्ण पॅटर्न.
हम्म.
आणि मेन म्हणजे मार्केटमध्ये ओ मस्त.
आणि याचा ब्लाऊज बघा कसं आहे, पूर्ण मीनाकारी नाजूक ब्लाऊज आहे,
तुम्हाला जवळून दाखवते, कॉम्बिनेशन बघा त्याच्यात किती गोड दिसत.
खूप छान काम आहे. आणि हे बघा, हे जे जाल आहे स्टार्ट टू एंड आहे मॅडम, हे बघा एंड पर्यंत जाल पूर्ण येणार.
हा, शेवटपर्यंत आहे. खरंच आहे तशी साडी तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला मिळेल.
हम्म.
बर, याची कुठल्याही प्रकारची जर अंगाला टोचणार नाही.
नाही नाही, हे दुसरी डिझाईन,
वा, पल्लू वेगळा येतोय.
पल्लू वेगळा, हा मरून कलर आहे आणि ह्याचा बुट्टी स्टाईल वेगळा आहे ब्लाऊजचा.
अच्छा, त्याच्यामध्ये आपण कॉन्ट्रास्ट.
म्हणजे पॅटर्नच्या हिशोबाने प्रत्येक पीसचा डिझाईन आहे ना याच्यात वेगळा राहणार आहे.
हा हा ओ, सुंदर पॅटर्न आहे हा. याची रेंज काय आहे म्हणाला?
ते तीन हजार सातशे.
सुंदर पॅटर्न आपण आज कव्हर केलेले आहेत. फक्त साडेतीन तीन हजाराच्या आतल्या साड्या आहेत आपण ज्या काही पाहिल्यात त्या.
हे साऊथ इंडियन मध्ये फॅन्सी रेंजमध्ये, कमी रेंजमध्ये फॅन्सी लुक, प्युअरचा लुक.
सुंदर, मस्त.
हे बघा
काय रेंज आहे ही चालू?
कुठला,
आपण आता बघतोय साऊथ इंडियन मध्ये.
याच्यात सतराशे पासून साडेतीन चार पाच पर्यंत व्हरायटी असतो त्याच्यात पण.
ओके, आता आपण जो बघतोय हा काय रेंजचा आहे?
ही सतराशे रुपयाचं आहे बघा.
ओके, एकदम प्युअर सारखा लुक देतोय बघा.
हम्म. बाजारात हे सगळं तीन साडेतीनला विकतात मॅडम. हे बघा अशी डिझाईन, बुट्टी, वेगवेगळ्या पॅटर्न, बॉर्डर.
सुंदर पॅटर्न यामधलाच आहे हा.
हो यातलंच.
सुंदर कलर,
आणि हे बघा, एक कांजीवरम सॉफ्ट सिल्क मध्ये पूर्ण मीना बॉर्डर, मीना बुट्टी, कलर कॉम्बिनेशन पण वेगळा आहे.
अंजिरी कलर सारखा पॅटर्न आहे.
हो, कापड बघा किती स्मूथ आहे याचा, जबरदस्त पॅटर्न आहे.
एकदम छान मस्त मटेरियल, प्युअर सारखं मटेरियल.
आणि याचं हे बघा ऑल ओव्हर बुट्टी.
वाव,
जी खासियत म्हणजे काय, याची ब्लाऊज पण आहे ना त्यांनी खूप मस्त दिलेलं आहे बघा, ब्रॉकेट ब्लाऊज दिलेला आहे.
ब्रोकेटचा ब्लाऊज दिलाय. अजून काय पाहिजे? किती सुरेख व्हरायटी आहे, चापून बसणारी, कुठलीही साडी फुगणार नाही अंगावर.
हे बघा, हे सगळे तीन साडेतीनशे रेंजचे विकले जातात पॅटर्न, आपण एकोणीसशे रुपयाला विकतो.
सुंदर, फक्त एकोणीसशेची ही साडी.
हो, फक्त एकोणीसशे रुपये.
जर थोडंसं फॅन्सी वगैरे काही व्हरायटी बघायची असेल तर फॅन्सी पण आपल्याकडे मिळतात. हे बघा गोल्डन.
ओके, हा काही मैत्रिणींना गोल्डन लुक आवडतं.
आता हे नीता अंबानी पॅटर्न आहे फॅन्सी मध्ये, डिझायनर साड्या.
ओके,
हे पहा,
सुंदर. याची बॉर्डर वगैरे ओपन बॉर्डर दिलेली.
हे पल्लू ऑल ओव्हर साडी अशी बॉर्डर नाही येणार, विदाऊट बॉर्डरलेस येईल.
हा, वाव.
पॅटर्न फॅन्सी आहे आणि ह्याला असं ब्लाऊज दिलेलं आहे परत.
ओके, हा ब्लाऊज आहे,
हो, फॅन्सी ब्लाऊज आहे असं.
सुंदर. स्क्रीनवर तुम्हाला एवढं छान नाही वाटणार, पण ज्या मैत्रिणींना गोल्डन शेड आवडते ना त्यांना नक्की ही साडी आवडणार आहे.
हे बघा पंधराशे पन्नास.
याची रेंज काय आहे आणि? फक्त पंधराशे पन्नास.
हो, त्यात हा एक पॅटर्न बघा चंदेरीमध्ये, चंदेरी टिश्यू.
सुंदर. ओके, चंदेरी टिश्यू.
हो, ऑल ओव्हर बुट्टी आहे, टिश्यू पल्लू आहे, खूप छान साडी आहे बघा.
वाव. आणि इतके सुरेख नाजूक बुट्टे आहेत, खूप छान आहे.
ऑल ओव्हर आहे बुट्टी मॅडम.
आणि पूर्ण थ्रेड वर्क आहे, हाताने केलेलं काम आहे.
हे बघा पूर्ण असं स्कर्ट वर्क मध्ये आहे ना, पूर्ण आहे,
मस्त. दोन कॉम्बिनेशन व्हाईट आणि डार्क पिंक कलर.
सेम रेंज मध्ये आहे पण.
रेंज काय म्हणाल? पंधराशेच्या घरातलीच आहे.
हो, सेम रेंज.
वा, सुंदर साडी.
हे बघा, असे कलर रेंज वगैरे येतील. तर गोल्डन मध्ये तुम्हाला ग्रीन, स्काय ब्लू असे मिक्स कलर येतील.
हे गोल्डन शेड मध्ये.
आता हा कसा वायलेट गोल्ड.
ओके, हा रोज गोल्ड आहे. हा,
हे बघा, फक्त लगन साड्याच्या हिशोबाने व्हरायटी हे केलेलं आहे, बाकी तुम्हाला व्हरायटी भरपूर मिळतात आपल्याकडे.
व्हरायटी आपल्या इथं.
काठपदरात नऊवार, सहावार सगळे काय व्हरायटी मिळतील.
तर लग्न बस्ता सुद्धा तुम्ही आपल्या इथून भरू शकता.
हो, पाहिजे तसं रेंजमध्ये.